नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकतीस जुलै सायंकाळचे साडेपाच वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या एक ऑगस्ट रोजी राज्यातील हवामान कसे राहील. पण त्यापूर्वी जर आपण पाहिलं की काल सकाळी साडेआठ ते आज सकाळी साडेआठ दरम्यान ज्या काही पावसाच्या नोंदी झाल्यात त्यात पुणे घाट, नाशिकचे घाट, कोल्हापूर सातारच्या घाटामध्ये मुसळधार ते एक दुसऱ्या ठिकाणी अति मुसळधार पाऊस झाला. यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या नोंदी झाल्यात. मुंबई, ठाणे, पालघरमध्ये मध्यम ते जोरदार काही ठिकाणी, नाशिक, पुणे, सातारा, सांगलीचे पश्चिम भाग मध्यम, हलका मध्यम, मराठवाड्यात विखुरलेल्या स्वरूपात मध्यम तर एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस झाला. पण मुसळधार पावसाच्या नोंदी आलेल्या नाहीत. मुसळधार पाऊस जेव्हा पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस होईल तेव्हाच त्याच्या नोंदी येतील, जो की पिवळ्या रंगात येतील. यानंतर या ठिकाणी अकोला, बुलढाण्याच्या आसपासच्या भागांमध्ये थोडासा मध्यम ते मुसळधार पाऊस झाला. बाकी पूर्व विदर्भात हलका मध्यम आणि गडचिरोलीत एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार. उत्तर महाराष्ट्राकडे जर पाहिलं तर नंदुरबार, धुळे, जळगावकडे क्वचित कुठेतरी थोड्याफार पावसाच्या नोंदी या आपल्याला पाहायला मिळाल्या. यानंतर जर आपण पाहिलं की महत्त्वाची बातमी आहे की कोल्हापूर जिल्ह्यामधून जिथे जी काय राजाराम बंधाऱ्याची पा बंधाऱ्याच्या तिथली पाणी पातळी आहे ती तिच्या धोका पातळी जी त्रेचाळीस फूट आहे त्यापेक्षा कमी झालेली आहे. बेचाळीस फूट अकरा इंच इतकी दुपारी चार वाजता पाणी पातळी होती. पण सकाळीच राधानगरी धरणाचे दरवाजे उघडले होते, सर्व दरवाजे, त्यातील आता काही दरवाजे बंद झालेले आहेत. पण त्यामुळे पुन्हा एकदा पाण्याचा विसर्ग या ठिकाणी होत आहे. त्यामुळे थोडीशी जी काही उतरती कळा लागलेली आहे या पाणी पातळीला ती थोडीशी अजून संथ गतीने होईल. पण लवकरच पुन्हा एकदा कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये पावसाची शक्यता वाढते आणि त्यामुळे पुन्हा एकदा पुराचा धोका बनतोय का तर त्याच्या अपडेट्स येत्या दिवसात अजून क्लिअर होतील. पण सध्या पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणे अपेक्षित आहे आणि हा जोर किती दिवसात राहतो, एक ते दोन दिवस राहिला तर जास्त काय त्याचा प्रभाव होणार नाही, पण त्यापेक्षा जास्त जर काळ टिकला तर थोडासा प्रभाव पुन्हा एकदा कोल्हापूरकडे होऊ शकतो. दुसरं म्हणजे वीर धरणाचं जर पाहिलं तर वीर धरणातूनही पाण्याची पाण्याचा जो काही विसर्ग आहे तो वाढवलेला आहे. बत्तीस हजार चारशे एकोणसाठ क्युसेक इतका विसर्ग सध्या नीरा नदी पात्रामध्ये होत आहे आणि हा विसर्ग थोड्या वेळाने कमी पण होईल. पुन्हा एक दोन दिवसामध्ये पावसाचा जोर जेव्हा वरच्या भागांमध्ये भाटघर, देवघर या धरणात हे धरणं स्वतः भरत आले तर तिकडे जर पावसाचा जोर वाढेल तर पुन्हा एकदा तिथून विसर्ग येईल आणि वीर धरणातून पुन्हा एकदा विसर्ग वाढणार आहे. त्यामुळे काळजी घ्या. सध्या धरणांच्या अपडेट्सनंतर जर पाहिलं की सध्या वातावरणाची काय स्थिती आहे तर मान्सूनचा आस असल्याचा पट्टा तर पश्चिमेकडील टोक हिमालयाच्या पायथ्याकडे तर पूर्वेकडील टोक या ठिकाणी झारखंडमधून इकडे बंगालच्या उपसागरात विस्तारलेले आहे आणि झारखंडच्या आसपास चक्राकार वारेसुद्धा पाहायला मिळतात आणि पावसाचा जोर हा याच आसपास आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळतोय. सोबत ऑफशोर ट्रफ किनारपट्टीला आपल्या केरळपासून तिकडे महाराष्ट्र किनारपट्टीला बऱ्यापैकी सक्रिय आहे, त्यामुळे पावसाचा जोर हा घाटमाथ्यामध्ये अधूनमधून आपल्याला पाहायला मिळतोच आहे. या व्यतिरिक्त पश्चिमेकडून पूर्वेकडे जाणारे ढग आहे. दुपारी ऊन वाढल्यानंतर जे काही थोडेफार स्थानिक पातळीवर ढग निर्मिती होत आहे त्यामुळेही राज्यात थोडेसे पावसाचे ढग विकसित होत आहेत. आणि अशाच प्रकारचे ढग आज इकडे बुलढाण्याच्या दक्षिण भागात, जालना, छत्रपती संभाजीनगरच्या भागांमध्ये, बीडच्या भागांमध्ये पाहायला मिळत आहेत. आणि बाकी पावसाचे ढग इकडे नागपूर, भंडारा, गोंदियाकडे सुद्धा दिसत आहेत. आणि एकूणच हे जे ढग आहेत सध्या तर हे पश्चिमेकडून पूर्वेकडे अशा प्रकारे वाहत पुढे जातील, यांचं दिशा बदलणार नाही, पश्चिम पूर्व अशी दिशा राहील. त्यामुळे आज रात्रीचा जर आपण अंदाज पाहिला तर बुलढाण्याच्या दक्षिणेकडील जे काही तालुके आहेत, देऊळगाव राजा, मेहकर, लोणार, चिखलीच्या आसपासचे भाग पाऊस होईल. त्याचप्रमाणे हा पाऊस पुढे वाशिम जिल्ह्याकडे जाईल. त्याला लागून असलेल्या अकोला जिल्ह्यामध्ये पातूरच्या आसपास, वाशिममध्ये रिसोड, मंगळूर, पीरच्या आसपास किंवा वाशिम शहराच्या आसपासून हा पाऊस पूर्वेकडे मध्यम ते जोरदार स्वरूपाचा जाईल. जालन्यामध्ये जे काही ढग आहेत ते सुद्धा इकडे परभणीच्या जिंतूरच्या आसपासून पुढे हिंगोली तालुक्यामध्ये किंवा हिंगोली जिल्ह्यामध्ये प्रवेश करतील. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात थोड्याफार पावसाचे ढग आहेत. बीडमध्ये जर पाहिलं तर बीड शहराच्या आसपासच्या भागामध्ये पावसाचे ढग आहेत, जे की पुढे अशाच पूर्वेकडे सरकत जाण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त नागपूर, भंडारा, गोंदियाच्याही उत्तरी किंवा मध्यवर्ती भागांच्या आसपास थोड्याफार प्रमाणात पावसाचे ढग दिसत आहेत. यवतमाळ, गडचिरोलीमध्ये एक दिवसा ठिकाणी पावसाचा ढग आहे, खूप छोटासा ढग आहे, खूप मोठ्या क्षेत्रावरती पाऊस नाही. सोलापूरमध्ये सुद्धा उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूरच्या काही भागामध्ये हलक्याच सरी देणारे किंवा हलके थेंब देणारे ढग पाहायला मिळत आहेत. या व्यतिरिक्त पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडच्या काही भागांमध्ये सुद्धा हलक्याशा पावसाचे ढग सध्या पाहायला मिळत आहेत. आणि रात्रीचा जरी आपण अंदाज पाहिला तर घाटमाथ्याच्या आसपास मध्यम ते जोरदार पाऊस राहतील. कोकणात हलक्या मध्यम पाऊस येत राहतील. त्यानंतर हा जो काही पावसाचे ढग आहे ते पश्चिमेकडून पूर्वेकडे मग या ठिकाणी बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, हिंगोली, नांदेड, बीड, परभणी अशा प्रकारे पुढे जातीलच. त्यानंतर अकोला, नंतर इकडे अमरावतीनंतर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरमध्ये सुद्धा आज रात्री पावसाच्या सरी ह्या पाहायला मिळतील, पण सार्वत्रिक असा पाऊस सध्या अपेक्षित नाही. त्यानंतर उद्याचा आपण अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा जी काही पावसाची शक्यता आहे त्यामध्ये भंडारा, गोंदिया, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूरच्या काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता कायम राहील. असं नाही की सगळीकडेच अतिमुसळधार होईल, काही ठिकाणी तो मध्यम स्वरूपाचा सुद्धा राहील. त्यासोबतच घाटाकडील भाग असेल नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर घाटाच्या आसपास मध्यम काही ठिकाणी मुसळधार तर एखाद्या ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळेल. तसेच किनारपट्टीचा भाग असेल मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मध्यम तर एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस राहील.
नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम भागांमध्ये मध्यम ते एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार पावसाची सर ही आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यानंतर मराठवाडा विभागामधील ताग जिल्हे आहेत, सोलापूरचे काही पूर्वेकडील भाग असतील, जालना, जळगावचे काही भाग असतील आणि संपूर्ण मराठवाडा विभाग तसेच राहिलेला पश्चिम विदर्भ या ठिकाणी स्थानिक पातळीवरती ढग निर्मिती होऊन मध्यम ते जोरदार पाऊस देणारे ढग विकसित होतील आणि पश्चिमेकडून पूर्वेकडे निघत जातील. पण खूप मोठ्या क्षेत्रावरती पाऊस होईल याची गॅरंटी नाही, पण ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी थोड्या वेळासाठी पाहायला मिळतील. त्यानंतर धुळे, नंदुरबार, नाशिक, नगर, सातारा, सांगली, सोलापूरचे पश्चिम भाग, छत्रपती संभाजीनगरचे पश्चिम भाग विशेष मोठा पाऊस या ठिकाणी नाही, कुठेतरी थोडासा हलकासा पाऊस होण्याची शक्यता ही सध्या दिसत आहे. आणि जसं सांगितलं की साधारणतः एक ते दोन तारखेपासून पावसाचा जोर पुन्हा वाढू शकतोय. खास करून घाटाच्या भागांमध्ये पाऊस वाढण्याचा अंदाज हा आहे, कारण पश्चिमेकडचे वेगवान वारे येत आहेत, त्यामुळे मान्सून या ठिकाणी पुन्हा एकदा सक्रिय होईल. सोबत विदर्भाच्या काही भागांमध्ये तो पुढील काही दिवस पाऊस थोडासा सक्रिय राहण्याचा अंदाज आहे. राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा ढगाळ हवामानासह हलक्या मध्यम पाऊस सरी हे आपल्याला येत्या काही दिवसांमध्ये पाहायला मिळणार आहेतच किंवा एखाद्या ठिकाणी थोडेसे जोरदार सरी होतील. जर आपण हवामान विभागाचा उद्याचा अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या हवामान विभागाने गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तसेच भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघ मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच ठाणे, मुंबई आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. तर कोल्हापूरच्या घाटाच्या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आणि राहिलेल्या कोल्हापूरच्या भागांमध्ये हलका पाऊस किंवा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता वर्तवली. त्यानंतर रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर पुणे घाट आणि सातारा घाट या घाट भागाच्या भागांमध्ये अतिवृष्टी किंवा अतिशय मुसळधार पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. पण पुणे, सातारा जिल्ह्यातील इतर ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तसेच पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान विभागाने मध्यम पावसाचा अंदाज दिला आहे. तर जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. बाकी अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका किंवा हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. यामध्ये जर काही बदल झाला आपल्या अंदाजात तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळवू. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.